प्रभू श्रीरामांचं आयुष्य जे आहे, त्यांचं चरित्र जे आहे, प्रभू श्रीराम म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म आहेत. मात्र परब्रह्म जेव्हा मानवी देह धारण करून या भूतलावर अवतीर्ण होतं, यानं त्या रूपानं, त्यावेळेला मनुष्य जातीसाठी, मनुष्य योनीसाठी ते निश्चितपणे त्या मनुष्य जातीवर पूर्ण कृपा करतातच होय. मात्र त्याचबरोबर ते आपल्या आचरणाने मनुष्यांसमोर एक उत्तम असं उदाहरण ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. आता प्रत्येकालाच ते कळतं अशातलं भाग नाही, आणि कळलं तर प्रत्येकजण ते काही आचरणात आणेल असंही नाही. मात्र आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करावा, होय निश्चितपणे करावा. कारण प्रभू श्रीरामांच्या चरित्राकडे पाहिलं तर एक गोष्ट जी प्रत्येक जीवाने लक्षात ठेवावी, जी आपल्या जीवनामध्ये आपल्याला सहाय्यभूत ठरेल आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला विकास स्वतःचा घडवण्यासाठी उपयुक्त ठरेल, ती म्हणजे स्वतःचं युद्ध स्वतःच लढावं. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, स्वतःचं युद्ध स्वतःच लढावं. प्रभू श्रीरामांनी स्वतःचं युद्ध स्वतःच लढलं. अयोध्येचे राजकुमार असताना सुद्धा ज्या वेळेला माता सीतेचं अपहरण झालं, त्यानंतर रावणाशी युद्ध करताना रावणाशी युद्ध करताना त्यांनी अयोध्येची सेना मागवली नाही, हे लक्षात घ्या. त्यांच्यासाठी ते सहज शक्य होतं, सहज शक्य होतं. मात्र त्यांनी आपलं युद्ध स्वतःच लढलं आणि ते प्रामाणिकपणे लढलं आणि त्या रावणावर त्यांनी विजय प्राप्त केला. स्वामी भक्त हो, आपल्या जीवनामध्ये सुद्धा असे युद्धाचे प्रसंग निरंतरपणे उपलब्ध होत असतात, निर्माण होत असतात. आणि आपण काय करतो अनेक वेळा की आपल्या समोर निर्माण झालेली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीने आपण डगमगून जातो, आपण भयभीत होतो आणि आपण परिस्थितीपासून पळण्याचा प्रयत्न करतो आणि याच्याकडे त्याच्याकडे मदतीसाठी आपण याचना करू लागतो. आणि एक लक्षात घ्या, आपण ज्याच्याकडे मदतीसाठी पाहतोय, आपण ज्याच्याकडे मदतीसाठी पाहतोय तो माणूस जर प्रामाणिक असेल, अनासक्त मनानं कर्म करणारा असेल, तर तो जी मदत करेल ती कोणतीही अपेक्षा न ठेवताच करेल. मात्र एरवी काय घडतं की जेव्हा आपण कमजोर होतो आणि इतरांकडे मदतीची अपेक्षा करतो त्यावेळेला तो समोरचा माणूस निश्चितपणे आपल्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून काय करावं म्हणून काय करावं प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद मिळवायचे, त्यांची कृपा मिळवायचीच होय, मात्र त्यांच्या चरित्रातून आपण सर्वांनी एक गोष्ट निश्चितपणे शिकावी आणि ती म्हणजे माझं युद्ध मीच लढणार, माझं युद्ध मीच लढणार. आणि मी जेव्हा माझं युद्ध लढायला सिद्ध होतो आणि श्री स्वामी समर्थ नामाचा हुंकार भरतो, होय, मुखामध्ये आणि हृदयामध्ये श्री स्वामी समर्थ नाम भरा आणि स्वतःचं युद्ध स्वतःच लढा. आपल्याला सांगतोच त्यांच्या साक्षीनं, स्वामी देवानी आपल्या कुठल्याच भक्ताला आजपर्यंत खाली पडू दिलं नाही. केवळ आपला विश्वास आणि आपली श्रद्धाच आवश्यक आहे. स्वामी देवांवर पूर्ण विश्वास असेल, स्वामी देवांवर आपली श्रद्धा असेल तर आपल्याला निश्चितपणे त्यांच्या साक्षीने सांगतो की जीवनाची लढाई कितीही घनघोर असू द्या, समोर कितीही काळोख असू द्या, अंधार असू द्या, आपल्याला सांगतो त्या लढाईवर आपण निश्चितपणे विजयीच होणार आणि परिस्थितीवर मात करणार. अंधारामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ नामाचा किरण दृष्टी दृष्टीस पडणार आणि आपलं अंधारमय वाटणारं जीवन निश्चितपणे प्रकाशमान होणार. होय, होतं, आजपर्यंत झालंय, आताही होतंय आणि यापुढेही होईल, कारण त्या श्री स्वामी समर्थ या नामामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. आणि म्हणून स्वामी भक्त हो, आपली लढाई आपणच लढायची. स्वामी भक्त आपल्या सहाय्याला निश्चितपणे धावून येणार. होय, कारण श्री स्वामी समर्थ देवांचा हा परिवार आहे बाबा. श्री स्वामी समर्थ देवांचा हा परिवार आहे. आणि जेव्हा आपण परिवारामध्ये असतो तेव्हा एकमेकाशी भांडलो जरी तरी त्रयस्थ माणूस जेव्हा आपल्या परिवारावर आक्रमण करतो त्यावेळेला आपण आपसातील जे काही हेवे दावे असतात ते बाजूला ठेवतो आणि बाहेरून येणारा जो माणूस आहे, त्रयस्थ माणूस जो आहे, जो परिवारावर आक्रमण करतो, त्याला आपण एकत्र येऊन निश्चितपणे तोंड देतो आणि त्याला पराजित करतो. म्हणून आपली लढाई आपणच लढावी. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.